नक्कीच काल अत्यंत महत्त्वाचे असं आमचं एक इंडिया आघाडीची बैठक झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी यांच्या निवासस्थाना जवळजवळ इंडिया आघाडीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष त्यांचे नेते सहकारी कालच्या बैठकीला त्यानंतरच्या स्नेहभोजनाला आणि नंतरच्या एका बैठकीला उपस्थित होते परंपूर्ण होता काँग्रेसचे अध्यक्ष खरगेजी असतील राहुल गांधीजी प्रियंका गांधी सोनिया गांधी आणि अर्थात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे स्वतः रश्मी बहिणी नाही आमंत्रण होतं भोजनाचं मीही होतो अत्यंत खेळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली राहुल गांधींनी काल आम्हाला सुद्धा वोट चोरीचं चो एक प्रेझेंटेशन दिलं थोडक्यात ते अत्यंत थकादायक स्नेहभोजनानंतर आम्ही एक महत्त्वाचे काही विषय होते त्याच्यावर चर्चा केली बैठक घेतली बैठक संपली अजून काय हवं आहे काल एक फोटो बैठकीचे बरेचसे फोटो आहेत. त्यात एक म्हणजे उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी बसले किंवा ज्या ठिकाणी त्यांना बसवण्यात आले त्यावरून अनेक टीका आरोप होऊ लागले. ठीक आहे भंपक लोक आहेत. आम्ही घरी गेलो आहे. समोर स्क्रीन वरती काही प्रेझेंटेशन होतं स्क्रीन वरती उद्धवजींना पुढे बसवलं उद्धवजींचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागून कमल हासन असतील अमोघ असतील कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता जब आप पहिले लॅनमेंट बैठक तो स्क्रीन के साथ आपका जो आय कनेक्शन होता है उससे आपको तकलीफ होती देखने में, में। तो हम खुद उठकर पीछे चले गए क्योंकि वो अलग जगह थी वो बैठने की जगह नहीं थी प्रेजेंटेशन का जगह है वो प्रेजेंटेशन चल रहा था वहां ये जो फालतू लोग हैं आईटी सेल वाले बीजेपी के आर किसी के उनको समझना चाहिए और भी तस्वीरें आपने देखी नहीं क्या उद्धव जी की उद्धव जी कृष्ण भाभी जी आदित्य जी ये एक ही फैमिली थी जिनको कल राहुल जी प्रियंका जी और सोनिया जी सोनिया जी ने जो तो नया घर है राहुल जी का पूरा घर दिखाया कैसा बना है कैसे पेंटिंग है क्या लगाया है और पूरी बैठक ख़त्म होने के बाद भी आधे घंटे तक ये अंदर पूरे उनको दिखाए थे तो ये कहाँ बैठे हैं प्रेजेंटेशन है ये प्रेजेंटेशन में जहाँ सुविधा होती है देखने के लिए वहाँ जाकर लोग बैठते हैं वो बीजेपी के होट चोरी के खिलाफ प्रेजेंटेशन चल रहा था वहाँ समझा कुछ भी बोलते तो आप कौन साहब एक फोटो लिखा हम मैं भी खुद बैठा था कमल जी पवार साहब भी हमारे साथ बैठे थे उधर क्योंकि आगे से दिखने में थोड़ी तकलीफ हो रही थी बहुत लाइट जल रहे थे क्योंकि ओपन स्पेस में प्रेजेंटेशन चल रहा था और वहाँ उस तरह से बैठने की अरेंजमेंट की प्रमुख नेताओं को आगे बिठाया था लेकिन उद्धव जी उसमें से टेक्निकल और डीजल बातों में थोड़े माहिर है यहाँ ठीक से दिखेगा नहीं इतून नीट दिसणार नाही ते मागे मैंने भी पूछा नहीं यहाँ से दिखता नहीं है ठीक से थोड़ा पीछे जाकर और समझ लेंगे मेरे पास वो फोटो है आप दे, देख सकते हैं सर तो, नरेश मस्के आए थे हे के कुठेने कुठे मागे बसतात अरे त्या मस्केला सांग दूतोंड्या गांडुळा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का मानात्मा हा इथे येऊन चाटोगिरी करता मोदी आणि शहाची महाराष्ट्र तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का आमचं बघू ना आम्ही आमचं बघू घ्या ते मुक्तेश्वरानंद नावाचे शंकराचार्य आहे हा जे एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आशीर्वाद देत असतात काही धार्मिक विधी करत असतात तर त्या अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्यांना शंकराचार्य म्हणून स्टेट गेस्टचा दर्जा असतो माहिती आहे का आपल्या शंकराचार्याना राज्यशिष्टानुसार स्टेट गेटचा दर्जा माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा स्टेट गेटचा दर्जा काढून घेतला गृह मंत्रालयाने का त्याचं उत्तर या मस्के फसकेकोणात त्यांनी द्यावं बहुतेक आशीर्वादाचा आशीर्वादाचा था अजीर्ण झाला असेल अविमुक्तेश्वरानंद यांचा स्टेट गेटचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला मित्रत्र आहे महाराष्ट्रात काढून घ्या शंकराचार्यांचे हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट आशीर्वाद महाग पडले काय शंकराचार कारण तुम्ही समजून घ्या कारण तुम्ही समजून आणखी एक विषय असा होता की जे प्रेझेंटेशन राहुल गांधी चोरीबाबत केलं निवडणूक आयोगाने त्यांना म्हटलेलं आहे तुम्ही शपथपत्रावर हे सगळे पुरावे निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा हस्तक आहे नोकर आहे जे वारंवार आम्ही म्हणतो राहुल गांधीने जी माहिती दिली ती स्वतःची माहिती नाहीच आहे ही त्यांच्या वेबसाईटवर आहे त्यांच्या वेबसाईटवरून हा क्राईम त्यांनी शोधला निवडणूक आयोगाची चोरी ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून शोधली आहे शपथपत्र कसलं घेताय मी जे म्हणतोय ना आणि जे प्रेझेंटेशन राहुल गांधीजींनी दिलं ज्याला आम्ही पाठीमागे बसून पाहत होतो सगळे ते सांगतो आम्हाला कळलं ते पाठी असल्यामुळे ती संपूर्ण माहिती लाखो मतांची चोरी कशी झाली हे संपूर्ण पुरावे हे भारतीय चुनाव आयोगाच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरच आहे त्याच्यावरूनच त्यांनी सहा महिने राहुल गांधींनी संशोधन करून त्यांच्या टीमने ते, ते काढलेलं त्यावर फडणवीस असं म्हणतात की मतदान नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिप चोरीला गेली बघा मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चिप आहे सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाही ना आहात नाही आहात हे जेव्हा राहुल गांधी सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणत आहे नरेंद्र मोदींना सरेंडर करायला लावलं आहे राहुल गांधींनी या देशामध्ये चळो की पळो करून सोडलेला आहे राहुल गांधींनी या देशामध्ये समजलं प्रेसिडेंट ट्रम्प पुढे राहुल गांधींनी सांगितलं प्रेसिडेंट ट्रम्प पुढे मोदी कसे शरणागत झालेले आहेत किंवा कोणाच्या डोक्यात चीप आहे आणि नाही यांच्या डोक्यात जर चीप असती तर ऑपरेशन सिंधू प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आणि थांबवलं नसतं हो चला पत्र लिहून हे सांगते बाबा निवडणूक आयोग हे खोट बोलत आहे निवडणूक आयोग हे मोदी शहांचं गुलाम आहे चोराला चोर साथीदार आहे तिकडे ही सगळी माहिती मतांच्या चोरीचं चो प्रत्येक प्रकरण प्रत्येक घटना आणि प्रत्येक गुन्हा हा निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवर आहे त्यातून हे संशोधन करून राहुल गांधींनी काय लाखो मतं कशी घुसवली हे दाखवलं आज कर्नाटकमध्ये सोमवारी त्याच्यावरती आम्ही काय चर्चा, चर्चा केली दिल्लीमध्ये सुद्धा त्या संदर्भात अशा प्रकारचा मार्च अकरा तारखेला निघण्याची शक्यता आहे आम्ही त्या सामील विषय होता की एका बाजूला होत असताना त्याच दिवशी एनसीपी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या काही विषयांवर पंतप्रधानांची भेट घेतात आणि त्यांचा त्यांनी त्याच वेळेला सोनिया गांधींचाही भेट घेतली खरगे साहेबांचाही सत्कार केला हँडलूम दिवस होता असं त्यांचं म्हणणं आहे आता त्या दिवशी ते हँडलूम डे होता हँडलूम डे हस्तक काय हस्तकौशल्य काय हस्तमाग हात केला असेल असं होतं सुप्रिया सुळे आणि पंतप्रधानांची भेट होते पंतप्रधान आवर्जून बघा शरद पवारांची चौकशी केली असते आवर्जून तर जे शरद पवारांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या संकट काळामध्ये एवढी मदत केली त्यांचा पक्ष काढून अजित पवारला दिला नसतात अभ हिंदीचे देखिए इंडिया आघाड़ी की बैठक में तो बहुत से दल शामिल हो गए जो है इस आघाड़ी के ब्लॉक के इंडिया ब्लॉक के तो शिवसेना पार्टी जी बुद्धव ठाकरे जी थे आदित्य ठाकरे जी थे मजबूत था स्वयं था राहुल जी ने प्रेजेंटेशन दिखाया वोट चोरी का बहुत ही धक्कादायक रहा बाद में एक स्नेह भोजन हुआ बहुत अच्छी तरीके से राहुल गांधी ने जाकर सभी के टेबल पर आग्रह किया सबसे मिलते रहे बात करते रहे प्रियंका जी सोनिया जी राहुल जी उसके बाद एक मीटिंग हो गई इंडोर मीटिंग हो गई इंडोर मीटिंग में बहुत सी बातों पर चर्चा हुई जिसमें वोट चोरी से लेकर उपराष्ट्रपति के चुनाव सर, सभी विषय पर चर्चा हुई राहुल गांधी ने कल प्रेस कॉन्फ्रेंस की देखिए राहुल गांधी ने जो दिया है इन्फॉर्मेशन चुनाव आयुक्त की चोरी क्राइम अपराध डाका लोकतंत्र की हत्या ये सब एविडेंस चुनाव आयोग के वेबसाइट पर ही है और राहुल गांधी ने ये कल प्रेजेंटेशन और पूरे दिखा कर चुनाव आयोग को चैलेंज किया है कि ये सब आपके वेबसाइट से हमने इन्फॉर्मेशन निकाली है तो कौन सा एफिडेविट चाहिए एफिडेविट तो लेना चाहिए मोदी और शाह जी से और बीजेपी भी से कि एफिडेविट दीजिए कि हमने चोरी नहीं की है वोटों की या एफिडेविट लीजिए देखिए चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है आज का चुनाव आयोग वो सेशन वाला चुनाव आयोग अब नहीं है आज के चुनाव आयुक्त तो कौन है किसके साथ काम करते थे पहले सहकारिता मंत्रालय में अमित शाह के कितने करीब थे ये महाशय सबको मालूम है ऐसे व्यक्ति को चुनाव आयोग पर बिठाया है और जो मन चाहे बातें उनसे कर लेते हैं तो हम उनके ऊपर विश्वास नहीं रखेंगे प्रकाश आम्बेडकर ऐसा है प्रकाश आम्बेडकर ऐसा तो है कि पंद्रह दिवस इंडिया आघाड़ी बाबी तो मोटी तो बात तो शरद पवार पूर्णपने भाजपा से हस्तकाले बघा प्रकाश आंबेडकर अशा प्रकारची विधान आणि वक्तव्य नेहमी करत असतात आणि त्यांना जर खरोखर या देशामध्ये दे प्रकाश आंबेडकरांना संविधानाची इतकी काळजी असेल तर आम्ही त्यांना नेहमी आव्हान करतो ते मोठे नेते आहेत त्यांनी भारतीय जनता पक्षाविरुद्ध खुलेआम उतरायला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी सामुदायिक जे आम्ही प्रयत्न करतो हो, आहोत त्यात सामील व्हायला पाहिजे प्रकाश आंबेडकरांचे जे प्रयत्न सुरू आहेत राजकारणामध्ये त्यांच्या दिशेनं योग्य असते पण त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे भाजपला मिळतो शरद पवार कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षावर जाणार नाही थँक्यू